डिग्रस बिरोबा भाकणुकीमध्ये स्पष्टपणे महाराष्ट्राच्या सरकारबद्दल भाकणूक सांगितलेली आहे की महाराष्ट्राचे सरकार टिकून राहील, परंतु मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या सकाळी भारत देशासहित जगभरातील देशांमध्ये मोठी धांदल उडाली. अनेक देशातील विमान वाहतूक यातायात पूर्णपणे ठप्प पडली आणि संपूर्ण जगाचं लक्ष एकाच घटनेने वेधून घेतलं. वैज्ञानिकांसहित सर्व मानव समाज थक्क झाला. कारण होतं आफ्रिका खंडातील इथिओपिया या देशातील हायली गब्बी नावाच्या ज्वालामुखीचा ज्ञात इतिहासात पहिल्यांदाच भयानक स्वरूपात उद्रेक झाला आणि निसर्गानं आपलं रौद्र रूप दाखवलं. रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या सकाळी या कधीही न फुटलेल्या हायली गब्बी ज्वालामुखीचा भयंकर विस्फोट झाला. त्याचा दाब इतका प्रचंड होता की त्याचा उद्रेक आकाशामध्ये सुमारे तीस ते चाळीस किलोमीटर उंचावर गेला आणि आतापर्यंतच्या सर्व ज्वालामुखी उद्रेकांचा रेकॉर्ड मोडला गेला. त्यातून निघालेली राख आजूबाजूच्या गावांमध्ये पसरली आणि कित्येक गावाच्या गावे राखेखाली झाकून गेली. आणि जी राख विस्फोटासोबत पंधरा ते वीस किलोमीटर आकाशात पोहोचली होती ती वाऱ्याच्या झोकाने अनेक देशांच्या आकाशात पोहोचल्यामुळे विमानांची उड्डाणे रद्द झाली. भारतापासून सुमारे साडेचार हजार किलोमीटर अंतरावर असलेल्या ह्या ज्वालामुखीच्या विस्फोटाची ही भयंकर राख मात्र एका दिवसात भारताच्या आकाशात पोहोचली आणि इतिहासातील आतापर्यंतची एक अकल्पनीय घटना म्हणून या ज्वालामुखी उद्रेकाची नोंद झाली. संपूर्ण जगाचं लक्ष केंद्रित केलेल्या ह्या घटनेमुळे संपूर्ण मानव समाज प्रकृतीच्या रौद्र रूपापुढे निशब्द झाला. कारण या घटनेबद्दल कुणीही स्वप्नात सुद्धा कल्पना केली नसेल की ज्वालामुखीचा उद्रेक इतका भयानक होऊ शकतो. नक्कीच ही घटना अकल्पनीय होती. परंतु मी जर म्हटलं की ह्या अकल्पनीय घटनेबाबत आपल्या महाराष्ट्राला पूर्वसूचना होती तर तुमचा विश्वास बसणार नाही. हो, एक भयानक ज्वालामुखीच्या उद्रेकाबाबत माझ्यासहित ज्या ज्या लोकांनी डिग्रस बिरोबा देवांची दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेली भविष्यवाणी ऐकली होती त्यांना सुमारे दीड महिना आधीच माहीत होतं की एक भयंकर ज्वालामुखीचा विस्फोट होणार आहे. कारण महाराष्ट्राच्या अमूर्त सांस्कृतिक वारशांपैकी एक म्हणजे बिरोबा देवांची भाकणूक होय. राहुरी तालुक्यातील डिग्रस गावामध्ये सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता जगाची भाकणूक भविष्यवाणी श्री बिरोबा देवांनी सांगितली. त्यामध्ये ह्या ज्वालामुखी उद्रेकाबाबत स्पष्ट संकेत देण्यात आलेले होते.
धन्य माईच्या उदरातून दादा धरणी माईच्या उदरातून अग्निरसपाट निघाल बाबा, अग्निरसपाट निघाल. एका सूर्याचं तेज रे दादा अग्निरसपाटात राहिलं. एका सूर्याचं गावाचे गाव खाली रे वतल बाबा, निर्मनुष्य.
हे खरं आहे. हा व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसारित झालेला आहे. बिरोबा देवांच्या आशीर्वादाने पावन झालेल्या डिग्रस गावामध्ये प्रतिवर्षी पारंपरिक दसरा होईक भाकणूक यात्रा ही भरत असते आणि त्यावेळेस ही भविष्यवाणी सांगितली जाते. वर्षानुवर्षापासून सत्य ठरत असलेली आणि अचंबित करणारी अशी डिग्रस बिरोबा देवांची भाकणूक एक वर्षात पूर्णपणे सत्यात उतरते. याबद्दलचे व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेले आहेत, नक्की बघा. दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या भाकणुकीत श्री बिरोबा देवांनी सणवार, पीक पाणी, राजकारण, घटना, पाऊस पाणी व मानवाबद्दल खूप गंभीर अशी भविष्यवाणी केली. मानवाला चेतावणी देण्यासाठी श्री बिरोबा देवांनी या भाकणुकीत पूर्णपणे संकेत दिलेले आहेत. अशी डिग्रस बिरोबा देवांची भाकणूक विस्तृतपणे सांगतो, लक्ष देऊन ऐका, ध्यानात धरा आणि वर्षभर त्याची प्रचिती घ्या. दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या भाकणुकीत बिरोबा देवांनी पहिली भाकणूक सांगितली होती की दिवाळी सणाबद्दल ती भाकणूक होती आणि त्यात सांगितलं होतं की दिवाळी साजरी होईल, ज्योत नव्या ज्योतीची पेटल, प्राणवायू दूषित होईल. अर्थात दिवाळी सण हा साजरा होईल, कुठलीही बाधा येणार नाही, परंतु दिवाळीनंतर प्राणवायू दूषित होईल आणि ही भविष्यवाणी सत्य ठरली. आज रोजी दिल्ली व उत्तर भागातील राज्यांमध्ये हवा दूषित झालेली आहे, त्याबद्दलचे न्यूज चॅनलवर आपण व्हिडिओ बघू शकता. दुसरी भाकणूक सांगितली होती की मानवाला अठरा पगड जातीचे आजार होतील, मरिआई गाडा जुंपेल, गाडा सव्वा मास हाकेल, कैक जातील, मरिआईच्या गाड्याखाली चिरडून जातील, संकट बालबच्च्यावरही राहील. अर्थात भविष्यवाणीमध्ये श्री बिरोबा देवांनी संकेत दिले आहेत की येणाऱ्या सालामध्ये मनुष्याला निरनिराळ्या प्रकारचे आजार होतील. मरिआई अर्थात रोगराईची देवता गाडा झुंपेल, गाडा सव्वा मास हाकेल, म्हणजेच रोगराई हे सव्वा महिनाभर अतिप्रखर राहील किंवा रोगराई हे सव्वा महिनाभर राहील आणि त्या दरम्यान अनेक मनुष्य या रोगराईत मृत्युमुखी पडतील. तसेच रोगराईचे संकट लहान मुलांवर देखील राहील अशी ही भाकणूक सांगितली गेलेली आहे. यानंतर पुढे श्री बिरोबा देवांनी एक भयानक घटनेचे संकेत दिलेले आहेत, ते पुढील प्रमाणे. दक्षिण दिशेला गोऱ्या माणसाच्या थडग्याला संकट मोठं येईल, महाविध्वंस होईल, समुद्राच्या पोटात उकळ्या फुटतील, वारा वनवे पेटवील, कैक जातील जलसमाधीत जातील, कैक जातील अग्नीत जातील, तीन कोसाला धरणी निर्मनुष्य होईल, प्रेताचे खच पडतील. अर्थात या भविष्यवाणीचा अर्थ असा की दक्षिण दिशेला गोऱ्या माणसाच्या थडग्याला, म्हणजे याचा अर्थ असा होऊ शकतो की पृथ्वीच्या दक्षिण भागातील असा भूभाग किंवा प्रांत किंवा देश जेथे गोऱ्या माणसांची थडगी आहेत त्या ठिकाणी अतिप्रसंग होईल, महाविध्वंस होईल. तो कसा होईल तर समुद्राच्या पोटात उकळ्या फुटतील, म्हणजे समुद्र थैमान घालेल. तसेच त्याच प्रांतामध्ये वाऱ्यामुळे वनवे पेटतील आणि अग्नितांडव होईल, ज्यामुळे अनेक लोक समुद्र थैमानात जलसमाधीत मृत्युमुखी पडतील, तर काही लोक वनव्यातील अग्नीत मृत्युमुखी पडतील. आणि या भयंकर महाविध्वंसामुळे तीन कोस जमीन निर्मनुष्य म्हणजेच मानवरहित होईल व तेथे प्रेताचे खच पडतील. अशा असा या भाकणुकीतील घटनेचा विग्रह होऊ शकतो. यानंतर पुढे डिग्रस बिरोबा देवांनी आपल्या भाकणुकीत सांगितले की गहू हरभऱ्याची पेरणी होईल, दोन पेर पेराव्यात ती पेरणी केली जाईल. आणि त्यानंतर ज्यावेळी रब्बी पिके सोंगणीला येतील त्यावेळीची भाकणूक सांगितली आहे की शेतकऱ्याच्या पीक पाण्याला ग्रहण राहील, पिकं ऐन सोंगणीला येतील, ऐन जोमाला येतील आणि चक्रीवादळ येईल, ते सोबत नासाड्या आणेल, दगड धोंड्याप्रमाणे गारपीट होईल, दोन खंडाचे शिवार भुईसपाट होईल. अर्थात येणाऱ्या वर्षातील म्हणजे सध्याचा जो रब रब्बी हंगाम चालू आहे त्यातील गहू हरभरा पीक आता जी पेरणी झाली आहे ते पिके सोंगणीला आल्यावर चक्रीवादळ येईल आणि त्यामुळे नासाड्या पाऊस होईल, दगड धोंड्यासारखी गारपीट होऊन मोठे नुकसान होईल, दोन खंडाचं शिवार भुईसपाट होईल. अशा प्रकारे ही भाकणूक आहे. त्यानंतर डिग्रस बिरोबा देवांनी चंपाषष्ठी या सणाबद्दल भाकणूक सांगितलेली आहे. चंपाषष्ठी दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी झाली. त्या सणाबद्दल पुढील भाकणूक सांगितली होती की सटीचं सटवान वाऱ्याच्या झुळकीप्रमाणे येईल, मोकळंच जाईल. यात सटीचं सटवान अर्थात चंपाषष्ठीला येणारा आभाळ व त्या पडणारा पाऊस, तर ते होणार नाही, वाऱ्याच्या झुळकीप्रमाणे येईल, आभाळ येईल परंतु मोकळेच जाईल. आणि ही भाकणूक सत्य ठरली आहे, कारण हा व्हिडिओ टाकतोय त्या तारखेला, त्या तारखेच्या दिवसा दिवस हे सटीच्या सटवानाचे दिवस म्हणून ओळखले जातात. आणि तुम्ही बघू शकता सध्याला आभाळ येतंय परंतु कोठेही पाऊस झालेला नाही, अर्थात ते मोकळंच जातंय. त्यामुळे बिरोबा देवांची चंपाषष्ठी या सणाला सांगितलेली भाकणूक सत्य ठरलेली आहे. पुढे पीक पाण्याचा बाजारभावाबद्दल डिग्रस बिरोबा देवांनी भाकणूक केलेली आहे. त्यात येणाऱ्या वर्षात गहू साडेतीन हजार रुपयांच्या पुढे विकेल, तर बाजरी ही अडीच हजाराच्या पुढून विकेल, तसेच सोयाबीन साडेचार हजार रुपये भावाने विकेल अशी भाकणूक सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे श्री बिरोबा देवांनी मेंढी माऊली व गोमातेबद्दल भविष्यवाणी केलेली आहे की गायी माळाला लागतील, अर्थात गाया चारणीला जातील व आनंदी राहतील. बग्या म्हणजे मेंढी व बावळा म्हणजे गायी ह्या येणाऱ्या सालात मनमोकळ्यापणाने आनंदी राहतील. ह्या भाकणुकीनंतर पुढे बिरोबा देवांनी आपल्या भाकणुकीत सांगितलेले आहे की ज्वालामुखीचा उद्रेक होईल, जी की घटना आता दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सत्य ठरलेली आहे. ह्या घटनेनंतर पुढे मा बिरोबा देवांनी महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल स्पष्टपणे संकेत दिलेले आहेत की राज्याचं सरकार टिकून राहील, आसनाचा धनी बदलेल. अर्थात याचे स्पष्टपणे संकेत आहे की महाराष्ट्रात पुढील वर्षात आता असलेल्या सरकार राहील, परंतु आसनाचा धनी म्हणजेच मुख्यमंत्री बदलतील असा संकेत श्री डिग्रस बिरोबा देवांनी दिलेला आहे. पुढे डिग्रस बिरोबा देवांनी पुन्हा एका भयानक घटनेचे संकेत दिलेले आहेत की धरणी माईच्या उदरात होईल दादा, साखर झोपेत होईल, घटना कोण्या देशाला होईल, दूर देशाला होईल, मध्यान्ह रात्रीला जमिनीत हालचाल होईल, तीन धक्के धरणी आईला बसतील, तीन धरणाचे बांध फुटतील. अर्थात या भाकणुकीचा विग्रह दूरदेशाला, कुठल्या तरी दूरदेशाला येणाऱ्या वर्षभरात अचानक एक घटना घडेल. मध्यरात्रीच्या वेळेस सर्व मानव साखर झोपेत असतील आणि मोठा भूकंप होईल. तीन वेळेस धरणी मातेला धक्के बसतील, त्यामुळे तीन बंधाऱ्यांचे बांध फुटतील, अशी ही भाकणुकीचे संकेत आहेत. त्यानंतर पुन्हा एक बिरोबा देवांनी घटनेचे वर्णन केलेले आहे की येणाऱ्या सालामध्ये कैलासाचा नंदी मोठ्या उंचीच्या पर्वताला धडक देईल, मोठ्या उंचीचा पर्वत ठेंगणा होईल. अर्थात ह्या भाकणुकीचा असा अर्थ होऊ शकतो की कुठल्या तरी उंच पर्वताची उंची येणाऱ्या सालात कमी होणार आहे. कुठल्या तरी कारणाने भूस्खलन किंवा अनेक वेगळ्या कारणाने किंवा कुठल्या तरी कारणाने एका मोठ्या उंचीचा पर्वत ठेंगणा होणार आहे, अर्थात त्याची उंची कमी होणार आहे, अशी आपल्या भविष्यवाणी डिग्रस बिरोबा देवांनी संकेत दिलेले आहेत. पुढे श्री डिग्रस बिरोबा देवांनी सोने चांदीच्या भावाबद्दल भाकणूक केलेली आहे. सोने चांदीचा भाव येणाऱ्या वर्षात तेजीत राहील असे सांगण्यात आलेले आहे. तसेच नक्षत्रांची भाकणूकसुद्धा बिरोबा देवांनी केलेली आहे. त्यात कल्याणकृतिका या नक्षत्रामध्ये वारा राहील असे संकेत दिलेले आहे. तसेच रोहिणी नक्षत्रात शेवटाला पाऊस पडेल आणि मृग नक्षत्र गर्जन व प्रचंड प्रमाणात हैदोस घालेल अशी भविष्यवाणी डिग्रस बिरोबा देवांनी केलेली आहे. अर्थात पुढच्या वर्षी खरीपाच्या वेळेस जे नक्षत्र आहेत मृग नक्षत्र ते प्रचंड प्रमाणात गरजेल व प्रचंड प्रमाणात पाऊस होईल. मग त्यामुळे खरीपाची पेरणी ही मृग नक्षत्रात न होता आद्रा नक्षत्रात होईल अशी श्री बिरोबा देवांनी भाकणूक केलेली आहे. आता दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या श्री डिग्रस बिरोबा देवांच्या शेवटच्या भाकणुकीत श्री डिग्रस बिरोबा देवांनी स्पष्टपणे आपल्या मानव समाजाला चेतावणी दिलेली आहे की बाबांनो, मानवाच्या पापाचा डोंगर आभाळाला भिडेल आणि त्यामुळे जगाचा पालनहार अर्थात भगवान श्री हरिविष्णू आपल्या आसनावर बसून अनिश्चित काळासाठी डोळे मिटतील. म्हणजेच जगाचा पालन पोषण करणारे साक्षात हरिविष्णू मानवाच्या पापाला कंटाळून त्यांच्यावरील आपली कृपादृष्टी काढून घेतील आणि पुढे साक्षात जगदंबा माता मानवावर कोपेल, क्रोधित होईल आणि येणाऱ्या वर्षात मानवाच्या पाप पुण्याचा हिशोब करेल.
त्या जगदंबेच्या क्रोधाचा प्रत्यय म्हणून पंचमहाभूत जल, वायू, अग्नी, पृथ्वी, आकाश हे पंचमहाभूत मानवावर मोठमोठी संकटे आणतील, नैसर्गिक आपत्त्या येतील, नद्या नाले बारा मास वाहतील. अर्थात मानवाच्या पापाची शिक्षा येणाऱ्या वर्षात साक्षात जगदंबा देणार आहे. कधीही अचानक संकट मानवावर येतील. कुठे खूप पाऊस पडून पूर येईल तर कुठे दुष्काळ पडेल, कुठं भूकंप होतील तर कुठं अग्नितांडव होईल, अचानक मोठं संकट येईल, एका रात्रीत होत्याचं नव्हतं होईल. आणि डिग्रस बिरोबा देवांनी दिलेली ही चेतावणी आज रोजी सत्य ठरत आहेत. कारण थायलंड, इंडोनेशिया, बँकॉक, श्रीलंका या चार देशांमध्ये अचानक आलेल्या पूरस्थितीमुळे मोठी हानी त्या ठिकाणी त्या देशांमध्ये झालेली आहे. मोठी नैसर्गिक आपत्ती त्या देशांवर ओढावलेली आहे. तसेच चीनमध्ये बँकॉक या शहरात अचानक तीन इमारतींना आग लागून त्या ठिकाणी चारशे जण बेपत्ता आहेत, तर अनेक मृत्यू त्या ठिकाणी झालेले आहेत. अर्थातच हीच भविष्यवाणी डिग्रस बिरोबा देवांनी दिलेली होती की जगदंबा मानवावर कोपेल आणि अचानक मोठमोठी संकटं येतील. त्यामुळे श्री डिग्रस बिरोबा देवांनी संपूर्ण मानव समाजाला दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उपदेश केला आहे की ह्या संकटाला टाळायचं असेल तर ह्या हे मानवांनो, तुम्ही आपली पापकर्म सोडून नीतिधर्माने वागा, ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीचं पारायण करा, देवाला शरण जा, स्वच्छ अंतकरणाने परमेश्वराचे नामस्मरण करा आणि आपापल्या कुलसाईचा अर्थात आपापल्या कुलदैवतांचा धावा करा, त्यांना माना, त्यांची पूजा करा. सर्वांचा विश ईश्वर काशी विश्वनाथ आहे. तेव्हा श्री डिग्रस बिरोबा देव म्हणतात की नऊ खंडाची पृथ्वी आहे आणि दहाव्या खंडाला काशी आहे. त्या साक्षात सर्वेश्वराची, काशी विश्वनाथाची, भगवंत सदाशिवाची तुम्ही सेवा करा, भक्ती करा. केवळ एवढाच पर्याय आता समस्त मानव समाजापुढे उरलेला आहे. अशा प्रकारे श्री क्षेत्र डिग्रस तालुका राहुरी येथे बिरोबा देवांनी दसरा दोन हजार पंचवीस दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची आपली दसरा दोन हजार सव्वीसपर्यंतची अर्थात एक वर्षाची भाकणूक सांगितली. आशा आहे डिग्रस बिरोबा देवांनी भविष्यवाणी तुम्हाला जी सांगितली आहे ती समजली असेल. यातून तुम्हाला जे घ्यायचे आहे ते घ्या, जे नको आहे ते सोडून द्या. बोला साकूरच्या बिरोबाचं चांग भलं, घोड्यागिरीच्या राजाचं चांग भलं. धन्यवाद.